नमस्कार, Jayshri Thombare ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
माझा काढा इकडे या.
आज बघा बचत गटाची योजनेबद्दल करमाळ्याला माहिती होती, त्यानिमित्त आम्ही करमाळ्याला आलो आहे.
असं धरा, असं इकडे इकडून या, इकडून या, इकडून या.
तर महिला अजून एक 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 महिला येतातच, येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आता थोड्याच वेळात बघा बचत गटाच्या ज्या काही योजना असतात किंवा जी काही माहिती आहे ते आता सांगण्यासाठी सुरुवात होईल. महिला सगळ्या स्वतःचा परिचय देतात या ठिकाणी. एक प्रत्येकाने आपली उभा राहून एक एक महिलेने स्वतःची ओळख करून द्यायची आहे. त्यामुळे आता मॅडमनी सांगितले की सगळ्यांनी स्वतःची सुरुवातीला ओळख करून द्या.
बंद करा ते, बंद करा. तर बघा, आज आम्ही करमाळ्याला बचत गटाची मीटिंग आहे.
तर इथे बघा मी सुरुवात केली आहे व्हिडिओसाठी,
काय ते प्रशिक्षण आहे कोणतं तरी, आता कळेलच आपल्याला सांगताना, तुम्हाला मी दाखवते.
जेणेकरून या व्हिडिओमार्फत ज्या काही योजना असतात त्या महिलांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
तर चला, मीटिंग सुरू झाल्यावर तुम्हाला मी दाखवते.
सचिव.
सचिव किती आहे? थोडीच आहे ती.
सांगितलं नाही, नुसतं प्रशिक्षण आहे म्हणून सांगितलं.
कशाच काय?
नाही, तसं नाही सांगितलं पण सरांनी फक्त सांगितलं प्रशिक्षण आहे आणि उद्याच्याला या. पण ते कशाचं आहे ते माहिती नाही, अजून सांगितलेलं नाही.
हा, ही काय उत्तर आहे का सांगा? असं नाही. सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव विजया भीमराव गायकवाड, मुक्काम पोस्ट शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सो सोलापूर. इथून मी आता करमाळा तालुक्यात टेम प्रभागाला प्रभाग समन्वय या पदावर कार्यरत आहे. तर आता तुम्हाला म्हणजे मी माझी निवड ह्याला झाली राज्याला, मुंबईला एस आयचं प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंग. तुमच्या जी महिला आहे त्या गावात आपल्या विधवा, परपत्वा, एकल, दिव्यांग आणि परत ते काय म्हणतात त्या लोकांना ते घटस्फोटित पण येते ते जे त्याला वेगळं नाव आहे दुसरं, तृतीयपंथी. हा, तृतीयपंथी. त्या सर्व महिला आहेत ज्या आपल्या गावात काय ते त्यांना आपण गटात कसं समाविष्ट करायचं, त्यांचा सर्वे कसा करायचा, जेणेकरून त्यांची प्रगती कशी होईल. जी गरीब आहेत ना लोक, विधवा, परपत्वा, म्हणजे त्यांना आपण समाजात ग्रामसंघात
समूह आहे, ग्रामसंघाचं एकता ग्रामसंघ आहे, प्रभाग संघ सांगली.
हा सांगा प्रभाग.
आणि मला असं म्हणायचं आहे की समूहात आल्यानंतर महिला एकत्र येतात, एकामेकींच्या अडचणी सांगतात, त्याच्यावर चर्चा केली जाते. जर.
पैशाची गरज असेल किंवा व्यवसायासाठी गरज असेल तर आपण समूहातून पैसे घेऊ शकतो, कारण बाहेरचं व्याजदर भरपूर आहे, गटातलं व्याजदर कमी आहे. किंवा मुलांसाठी शिक्षण वगैरे घेण्यासाठी पण आपण गटातून कर्ज घेऊ शकतो.
सांगा अजून मग त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत नाही का? अभियानाच्या टाळ्या
पुढं बोलायला भेटते.
आता आहे
नाही नाही,
नाही, यातनंच प्रगती करायची असते आपल्याला. थोडं थोडं थोडं, एकदमच सगळेच काय बोलू शकत नसते.
कार्यक्रम घेतो ना बहुजन मराठी पत्रकार संघातर्फे, दरवर्षी घेतो. म्हणजे आता चार वर्ष घेतला, आता यंदा पण घेणार आहे पाचव्या वर्षी.
सरांना विचारायचं.
तर तुम्हाला सांगते, एवढी लोक असतात तिथं बोलायला, अख्खा पंचायत समितीचा हॉल भरलेला असतो. आमच्या बरोबर तहसीलदार असते, पुन्हा पी एस आय असते, बीडीओ साहेब असते, गणेश लोकरे पाटील असते. हे सगळी लोक म्हणजे जेवढे नेव्हीतले असतात, आर्मीतले असतात, पत्रकारीमधले असतात, वकील असतात.
नमस्कार, माझं नाव Jayshri योगेश Thombare आहे.
फोटोग्राफर कमीत कमी वीस तर फोटो दिवसाचं पाहिजे, तर त्यासाठी बोलणं खाल्लंय बॅनर.
जेऊरमधून मी आले. आमचा उराण ग्रामसंघ आहे. महिला ज्यावेळेस घराच्या बाहेर पडतात त्यावेळेस त्यांना एक स्वतःला धीर येतो की कॉन्फिडन्स येतो स्वतःवरती की आपण लोकांच्या समोर बोलू शकतो, बरोबर.
सर तेवढा बॅनर
आणि ज्यावेळेस आपल्याला बचत गटातून
हो, इकडे लक्ष द्या, कालवा करायचा नाही. जी बोलते ते ना तुम्हाला जे दिलंय त्याच्यावर थोडं थोडं लिहून घ्या.
ज्यावेळेस आपल्या
आजची तारीख टाका, काय काय विषय आहे ते लिहून घ्या.
ज्यावेळेस आपल्याला बचत गटातून आपल्याला कर्ज भेटतं त्यावेळेस आपण त्याच्यातून काहीतरी आपलं स्वतःचा सक्षमीकरणासाठी उभा करू शकतो. जसं सुरुवातीला मला ज्यावेळेस भेटलं तर त्याच्यामधून मी दोन शेळ्या के घेतल्या होत्या. त्या दोन शेळ्यापासून आम्ही चाळीस शेळ्या केल्या होत्या. म्हणजे ज्या आपण स्वतःच्या ह्याच्यासाठी खर्चासाठी किंवा आपल्या घरा आधार देण्यासाठी आपण स्वतः एक सक्षमीकरण बनवू शकतो. तर प्रत्येक महिलांनी स्वतः काहीतरी उद्योजक बनलं पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे. प्रत्येकाने एकच नाही, प्रत्येक प्रत्येक वेगवेगळे बिझनेस आहेत, पापडचा बिझनेस आहे, असे वेगवेगळे प्रत्येकाने बिझनेस केले पाहिजे आणि स्वतःचा व्यवसाय वाढवला पाहिजे. आणि जो आपल्याला कॉन्फिडन्स नसतो तो व्यवसाय वाढवल्यावरती नक्कीच कॉन्फिडन्स होतो. जी महिला स्वतः कधी घराच्या बाहेर पडत नाही किंवा बोलू शकत नाही तर ती त्या ठिकाणी गेल्यावर तिला आपोआपच बोलायला लागतं. सुरुवातीला तोडकं मोडकं का होईना येईल, पण नंतर तिला स्वतः एक कॉन्फिडन्स येतो आणि ती स्वतःच्या पायावरती चांगल्या प्रकारेच उभं राहू शकते. आणि मग अशा प्रकारे ज्यावेळेस आपल्याला घाबरल्यासारखं होतं की आपण इथे येऊन उभं राहू शकत नाही, पण ज्यावेळेस ती स्वतः काही करते तर ती नक्कीच इथे येऊन उभं राहू शकते, बरोबर. त्यासाठी सगळ्या महिलांनी स्वतःचा व्यवसाय सुरुवात केलाच पाहिजे. धन्यवाद.
चला आता काय करू, अगोदर आपण प्रार्थना घेऊया, परत परिचय घेऊ सगळ्या. हा चला बघा कशा इथे आमच्या बघितलं का?
विश्वास कमजोर होना, चले नेक रस्ते पे हमसे, भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता.
राहणार जेऊर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी गुरुकृपा महिला समूहाची सचिव म्हणून काम करत आहे व उडान ग्राम संघाच्या ह्याच्यात सचिव म्हणून काम करत आहे.
नमस्कार, माझं नाव सौ पूनम किशोर कदम, राहणार जेऊर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी समृद्धी गटामार्फत एकता मा एकता ग्रामसंघ आमच्या ह्याला जोडलेला आहे आणि समृद्धी गटाला पण वा प्रभा वांगी प्रभागाला आमचा गट जोडलेला आहे. मी जेऊर ग्रामसंघाची अध्यक्ष पण आहे आणि माझ्या गटाचं नाव खंडेश्वर आहे.
प्रभाग संघाचे अध्यक्ष आहे का?
ग्रामसंघाची.
बोला.
नमस्कार, माझं नाव अक्षरा अमोल कांबळे, राहणार आणि माझ्या गटाचे नाव आहे.
तुम्ही असं समोर उभं राहिला तर मी कोण समजायचं?
उर्मिला सोपान जाधव.
कुठलं सहाय्य मिळत नाही असे कुटुंब आहेत, असे व्यक्ती आहेत जे अद्यापर्यंत मुख्य प्रवाहामध्ये आलेले नाही. कारण कुठल्याही व्यक्तीला दिव्यांग असेल किंवा एकटी महिला असेल, परित्यक्ता असेल, विधवा असेल, तिला तिच्या राहणीमानामध्ये सुधारणा करावीशी वाटते का नाही? त्याच्या म्हणलं तर तो ग्रामपंचायतीमध्ये टाकावा लागतो, तुमच्या ग्रामसभेमध्ये टाकावा लागतो. तुम्ही ग्रामसभेमध्ये नाही गेला की तो रस्ता तुमचा प्लॅनमध्ये जाणार नाही. नाही गेला की तुम्हाला तो रस्ता मोठा करायचा आहे, तुम्हाला वाहनं न्यायची आहेत, तुमच्या आज बागायत झाले, उद्या तुमच्या मोठ्या गाड्या न्यायच्या आहे, त्यासाठी तुम्हाला खडीकरण करायचं, मुरमीकरण करायचं, एमआरजीएस मध्ये घालायचं आहे. तर हे तुम्ही कधी घालू शकत शकता जर त्या प्लॅनमध्ये असेल तर. तुम्ही ग्रामसभेत नाही गेला तो रस्ता तसाच आहे, तुम्ही तसंच पुन्हा गाडीनं बैलांनी बाहेर काढायचं, रस्त्यावर न्यायचं आणि तिथनं घेऊन जायचं. तुम्हाला एका बऱ्याचशा लोकांना आपल्या गटामध्ये असं असतं की आपल्याला घरकुलं मिळत नाही. ते महिलांनी काय सांगायचं, आम्हाला घरकुल मिळत नाही, आमच्या नळाला पाणीच येत नाही, आमच्या दारात काय घाणच येते, हे ज्या असंख्य तुमच्या प्रश्न असतात महिलांचे, ह्याची चर्चा कुठं होते? हम्म? सध्या फक्त घरात होते, हा? पण व्हायला कुठं पाहिजे? ग्रामपंचायत. जर ती ग्रामपंचायतीमध्ये जर झाली तरच ह्याच्यावर.
मॅडम, रजिस्टरवर आहे की सगळं?
हा आहे.
तरी घे. असे लाईन करून बसावा तिघं बसले तर.
तर बघा, करमाळ्याला आज आम्ही आलो होतो मीटिंगसाठी. मीटिंगमध्ये बऱ्याच योजनांची माहिती सांगितली आणि आता मीटिंग संपली. आता मीटिंग संपल्यावरती आमच्यासाठी जेवण आलेलं आहे. आता आम्ही जेवण करणार आणि मग आता इथून निघणार. तर आजचा व्हिडिओ आपला इथेच संपूया.